बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ईश्वरचंद्र हलगरे लिखित कादंबरी आरसा, प्रकरण 15वे. रवीने शेवटचा पेग संपवला. तेवढ्यात एक कस्टमर आला आणि 3 सीटच्या सोफ्यावर एकटाच ऐसपैस बसला. रंजना त्याला पाहून किंचित गोंधळली, परंतु क्षणभरच. नंतर ती थेट जाऊन त्या कस्टमरसमोर उभी राहिली. त्याला छान स्माईल देऊ लागली. रवीला आश्चर्य वाटलं. तो इन्शर्ट केलेला इसम स्टँडर्ड होता. त्याने भारीचे कपडे घातले होते, पण वयस्कर होता आणि त्याच्या ढेरीचा घेरही प्रचंड होता. त्याचा लालसर चेहरा जाडा भरडा होता. तरी रंजना त्याला एवढा भाव देते. रवीला हे दृश्य सुंदर चित्रावर शाई फेकल्यासारखं वाटलं. त्याची नशा झटकन उतरली. त्या खचाखच भरल्या बारमध्ये त्याला एकटं एकटं वाटू लागलं. खूपच ओकं बोकं उजाड. त्याने वेटरला खुणावून आणखीन एक बियर मागवली. रवीने अजूनही रंजनाला पैसे दिले नव्हते. जातेवेळी देऊ असा त्याने सुरुवातीला विचार केला होता, परंतु आता त्याच पैशाची दारू पिऊ असं त्यानं ठरवलं. क्योंकि चित्रपटातलं टायटल सॉन्ग सुरू होतं. क्योंकि इतना प्यार तुमको करते हैं हम, क्या जान लोगे हमारी सनम. गाण्यातील अर्थानुसार रंजना त्या वयस्कर माणसासमोर हावभाव करत होती. हमारे दिल की तुम थोडीसी कदर कर लो या कडव्यावर तर तिने कहरच केला. छातीवर हात ठेवून तोच हात त्या इस्माच्या ओबडधोबड गालावर फिरवला. रवीच्या छातीत एक कळ सळकून गेली. त्याच्या नजरेला हे सहन होत नव्हतं, पण तो टाळूही शकत नव्हता. नंतर त्याने तिकडे पाहिले तेव्हा त्या इस्माने डाव्या बाजूला कलून उजव्या खिशातून भलं मोठं 100चं बंडल काढलं. रवीची छातीच धडपली. 10,000 तर नक्कीच असतील, त्याने अंदाज केला. रंजना सध्या टॉपला का आहे याचं उत्तर त्याला मिळालं होतं. काही कळायच्या आतच त्या इस्माने ते अख्खं बंडल रंजनावर भिरकावलं. नोटांच्या वर्तुळात काही क्षण बुडून निघाल्यावर रंजनाचा चेहरा उजळला. खाली पैशाची सतरंजी पसरली होती. ड्रेसच्या दोन्ही कडा किंचित उचलून रंजना बेभानपणे गिरक्या घेत होती. तो इसम तल्लीन होऊन तिच्याकडे पाहत होता. नंतर ती एकदम बसली तेव्हा तिच्या ड्रेसच्या वर्तुळानं मोठी जागा व्यापली. टेबलवर डावं कोपरं टेकून उजव्या हाताने ती त्याच्या ब्लॅक डॉग व्हिस्कीचा पॅक बनवू लागली. त्याने अजून एक बंडल काढलं व तिच्यावरून ओवाळून टेबलवर ठेवलं. आता मात्र रवीला असह्य झालं. त्याने वेटरला खुणवून बिल मागवलं. बिल पेड करून तो तडक निघाला. टेबलवर अर्धी बियर तशीच होती. बाहेर रोडवर आल्यावर रवीने वळून पाहिलं.
दिलबरचं डेकोरेशन झळाळून निघालं होतं. त्याचे डोळे बारीक झाले व कपाळावर आठ्या उमटल्या. तिथले वेटर्स, कस्टमर, रंजनाच नव्हे तर अख्ख्या बारची प्रचंड चीड आली. रंजनाचा हा धंदा आहे आणि तिला हे सगळं करावंच लागतं. आपण रागवायचं कारण काय? या प्रश्नाचं उत्तर मात्र त्याला मिळत नव्हतं. हे बेभान संपत्ती, तुझ्या बेफाम चालीत किती चिरडत आहेत चिल्लर. त्यांचा श्वास ही जड व्हावा इतकी दूषित केलीस हवा तू. तुझ्या लांबी रुंदीत व्यापून गेले ना हे शहर अख्खं. इथले चित्कार, किंकाळ्या, रडणं, विव्हळणं, इथला दर्द तुझ्याच तर सायलेन्सरमधून निघालेला धूर आहे. धूर, काळा कुट्ट धूर. धुराने काळवंडून गेली चेहरे, भिसूर झाल्यात वस्त्या. हे रतिमग्न उन्मत्त माधुरी निर्ढावलेली संपत्ती, तुला माहिती आहे का तू कुणाशी खेळतेस? ते फक्त हलते डुलते पुतळे नाहीत, तर त्या कोंडलेल्या जिवंत विजा आहेत. तुला माहीतच असेल, वीज कोसळली तर जीव घेते, नाहीतर पाणी काढते. बस, तू समजून गेली असशीलच. रवीने कागद पेन टेबलावर फेकून कॉटवर झोकून दिलं. लिहिलेलं परत वाचायची इच्छा नव्हतीच. मोबाईल पाहिला. 12:30 वाजले होते. अर्श घोरत होता. झोप लागणार नव्हतीच. त्याने शाल अंगावर ओढून घेतली. नशा आता पूर्ण उतरली होती, तरी डोकं भनानून गेलं होतं. रंजना, तो जाडा इसम आणि पैशाचा विचार करून बधीर झालं होतं. मौज, पैसा, सौंदर्य, श्रीमंती, लाचारी, चलाखी, हातबलता या सगळ्यात मन तारू बनून हेलकावं घेत होतं. कुठलाच किनारा लागत नव्हता. खूप वेळ तरमळल्यानंतर उशिरा कधीतरी त्याचा डोळा लागला. बराच वेळ रिंग वाजत होती, पण डोळा उघडत नव्हता. शेवटी वैतागून रवीने उषाचा मोबाईल घेतला व नंबर न पाहताच उचलला.
Hello, sorry Ravi, sorry.
Ranjana होती. रवीनं फोन कट करून स्विच ऑफ केला. तिला बोलायची त्याची अजिबात इच्छा नव्हती. रात्रीच्या विचाराने परत त्याच्या डोक्यात ताबा घेतला. हे विचार असे एकाएकी पिच्छा सोडणार नाहीत. त्याने डोळे गच्च मिटवून घेतले. तरी झोप लागणार नव्हतीच. उठून वेळ पाहिली. 9:30 वाजले होते. इतका वेळ झोपूनही झोप पुरी झाली नाही. वैतागून रवी टॉयलेटला गेला. आंघोळीच्या आधी दाढी केली पाहिजे. उद्यापासून कॉलेज सुरू होतंय, पोरं टकाटक येतात, त्याने विचार केला. रवी टी शर्ट व बर्म्युडा अडकवून रूम बाहेर पडला. अष्टविनायक चौकाकडे जाता जाता त्याने फोन स्विच ऑन केला. तेव्हा व्हॉट्सॲपवर रंजनाचे एकापाठोपाठ एक मेसेज येऊ लागले. तू बेस्ट फ्रेंड आहेस माझा. बेस्ट फ्रेंड कधी रागावतात का?
मी मुद्दाम नाही केलं, समजून घे की. फोन नाही उचललास तर बघ, मी तुझ्या कॉलेजवर येणार, सांगून ठेवते. कॉल कर, वाट पाहते. Please, you are not a bad boy, I know. हे प्रकरण काही साधं नाही. रवी पुटपुटला. त्याने रंजनाला कॉल केला. पहिल्याच रिंगला फोन उचलला गेला. रागावलास का? रंजनाचा आवाज खूप गोड येत होता, भरपूर मद्य खाल्यासारखा. तुझ्यावर कशाला रागावू, काय अधिकार माझा? आपला राग शांत झाला हे रवीला दाखवायचं नव्हतं. तो मुद्दाम कठोर आवाजात म्हणाला, तुला एवढं बी समजना का रे? कस्टमरला खुश करणं माझं कामच आहे आणि मी तसं नाही केलं तर उपाशी मरण चालेल का तुला? मी कुठं काय म्हणतोय, पण एका पुढे जाताना दुसराही कुणीतरी आपल्यासाठी इथं आलाय याचं भान पाहिजे ना तुला. मी उठून गेलो तरी तुला समजलं नाही? काय बी फेकू नकोस, मी बघत होते, तुझं लक्षच नव्हतं, तू सरळ बाहेर निघून गेलास. आवाजावरून ती खरं बोलते असं रवीला वाटलं. कोण होता तो? मुनिंद्र ओसवाल, नवा कस्टमर आहे माझा. महिना झालं रेग्युलर येतोय. बघितलास की तू, त्याच्यामुळंच मला दिलबरमध्ये आता चांगले दिवस आल्यात. हाय गुजराती, पण मुंबईकर सारखा पैसा उधळतोय. त्याची तर मर्जी मला राखायलाच हवी. बोलता बोलता किंचित थांबून रंजना पुढे म्हणाली, रागावणार नसलास तर एक सांगू का? बोल. तो माझ्या प्रेमात पडलाय, खूप खर्च करतो माझ्यावर, पण तुला सांगते माझं प्रेमबीम अजिबात नाही त्याच्यावर. आम्ही 2 वेळा बाहेर बी भेटलोय, पण त्यांना अजून मला टचसुद्धा केलं नाही. म्हणजे म्हणजे त्या अर्थानं रे. रंजना खुदकन हसल्याचा आवाज आला. मी तसं विचारलंय का तुला? कुठं काय करायचं तो तुझा प्रश्न आहे. काल मी रागावलो ते त्याच्याकडे गेलीस म्हणून नाही, तर माझ्याकडे दुर्लक्ष केलीस म्हणून. समजलं का? मी दुर्लक्ष केलंच नाही. रंजना ठाम होती. तू मान्य करणारच नाहीस, मला माहीत आहे. चल ठीक आहे, मी बाहेर आलोय, नंतर बोलू. बरं, आज येतोस का बारला? नाही, उद्यापासून कॉलेज आहे आणि मी आता बारला अजिबात येणार नाही. ओके बाबा, तू म्हणतोस तसं. रंजनानं फोन कट केला.
एके दिवशी रात्री उशिरा फोन वाजला. रवीने पुस्तकातून डोकं वर काढलं. खरं तर अभ्यासात मन लागलं होतं. फोन घ्यायचा नव्हता, पण सारखीच रिंग वाजत होती. जमिनीवर पुस्तकांच्या पसाऱ्यात बसला अर्श चष्म्याच्या वरून एखाद्या पाकिटमार चोराकडे पाहावा तसा पाहत होता. रंजनाचा फोन होता, त्यामुळे रूममध्ये बोलताही येत नव्हतं. अर्शच्या डोळ्याला डोळा न भिडवता रवी फोन घेऊन बाहेर गेला. हॅलो, बोल. त्यावेळी जेवढं हळू बोलायला पाहिजे तेवढ्या हळू आवाजात तो म्हणाला, अजून राग गेला नाही वाटतं माझ्या हिरोचा? रंजना मस्करीच्या आवाजात म्हणाली, राग आलाच नव्हता, तुला सांगितलोय मी. मग किती दिवस झाले फोन नाही, मेसेज नाही, काय समजू मी? मी अभ्यासात आहे, सकाळी बोलू. एक मिनिट, एक मिनिट. रंजना सावध झाली. ऐक ना, उद्या वाढदिवस आहे माझा, तू नक्की ये. बघतो जमलं तर. जावं की नाही रवीला प्रश्न पडला. उद्या कॉलेज पण आहे ग, तो जड आवाजात म्हणाला. काहीच सांगू नकोस, तू यायलाच पाहिजे. ट्राय करतो, उद्या सांगतो तुला फोन करून. तू आल्याशिवाय मी वाढदिवस साजराच करणार नाही. रंजना सावकाश बोलत होती. आत्ताच मला मुनिंद्रनं इथं ड्रॉप केलंय. दिलबरवरून सोबतच आलो आम्ही. विचारत होता उद्या किती वाजता येऊ, शॉपिंग करू म्हणत होता. तो मला डायमंड रिंग घ्यायला बी तयार आहे. मी त्याला बोलले उद्या मीरा रोडला जाणार म्हणून. रवी, उद्याचा दिवस मी त्याच्यासंग बी घालवू शकते, पण मला काही देणारे आणि त्या बदल्यात काही मागणाऱ्या लोकांचा कंटाळा आला आहे. मला माझा वाढदिवस तुझ्यासंग साजरा करायचा आहे, जो मला काही देत नाही आणि त्या बदल्यात काही मागत बी नाही. फक्त निखळ मैत्री करतो, ज्याला मी मनातलं काही सांगू शकते आणि ज्याचं मनापासून ऐकू बी शकते, ज्याच्या खांद्यावर मान ठेवून रडू शकते आणि ज्याच्या सहवासात काल्पनिक जगात उडू शकते. रंजनाचा आवाज स्निग्ध झाला होता. तिनं थोडीशी घेतली असणार. रवीला शंका आली. मला समजून घेणारा या अख्ख्या दुनियेत फक्त फक्त तूच आहेस रवी. रवीला हे काही पटलं नाही. तो तुम्ही डिसाईड करो कल आना है या नहीं. रंजनाने भावनिक पत्ता उघडला. ठीक आहे, येतो. रवीने फोन कट केला. रंजनाचा वाढदिवस म्हणून रवीने खास ठेवणीतला चेक्स शर्ट व ग्रे कॉटन जीन्स घातली होती. तो सायंकाळी मानखुर्द स्टेशनला आला तेव्हा रंजना तिथे हजरच होती. तिच्या हातात दोन आईस्क्रीम होते. एक ती फक्त स्वतः खात होती, तर दुसरं तिने रवीसमोर धरलं.
तुला व्हॅनिला आवडतं मला माहीत आहे. रवीने आईस्क्रीम घेतलं. रंजना वळून स्टेशन बाहेर चालू लागली तेव्हा हिलवाल्या सँडलमुळे तिच्या चालण्यात छान डौल आला होता आणि व्हाईट टी शर्ट व ब्ल्यू जीन्समध्ये ती खूपच मोहक दिसत होती. हाय फाय कॉलेजच्या मुलीत बेमालूम मिसळणाऱ्या आत्ताच्या रंजनाला बारगर्ल कुणी म्हटलंच नसतं. पण माझ्या खूप गोष्टी अजून तुला माहीत नाहीत. रवी, कुठं लव वगैरे आहे की काय? रंजना पाठीमागे वळून हसली. नाही, तिथंच कच्चा आहे ग मी. असतं तर नसतं का सांगितलं तुला? रवी सावाच्या आविर्भावात बोलला. तुझं लव आहे का ग कुणावर? त्याने उत्सुकतेने विचारले. क्या क्वेश्चन भी पूछा है बंदे ने? रंजना भुई उडवत म्हणाली. बाहर वाली का कोई लव नहीं होता बच्चे, इसका सिर्फ सेटिंग होता है. और लव के लिए दिल मांगता है दिल, जो बाहर वाली के पास होता ही नहीं. रवीसाठी हे उत्तर अपेक्षितच होतं. तो काहीच बोलला नाही. गपगुमान तिच्या पाठी बघून पायऱ्या चढू लागला. दुपारी लई धम्माल केली आम्ही, हे बघ. बियरच्या रिकाम्या बाटल्या, केक, आईस्क्रीम, ड्रायफ्रूट्सचे पॅकिंग पायाने बाजूला सारत रंजना रूममध्ये आली. रवी प्लॅस्टिकच्या एका मळकट खुर्चीत बसला. रंजनाने किचनमधून थंड पाण्याची बाटली काढली. रवीने दोन घोट गळ्याखाली उतरवले. तुझी कवितेची वही दाखव की एकदा. तू काय लिहितोस ते मला बघायचंय. रंजनाने केकचा ट्रे समोर स्टुलावर आणून ठेवला. मी कविता लिहित नाही आता, टिपणं काढतोय कादंबरीची. वाव, ग्रेट ना. ए, खूप मोठी असती का रे कादंबरी? हाताच्या दोन्ही पंजावर हनवटी टेकून रंजना कॉटवर लहान मुलासारखी बसली होती. हो, खूप मोठी. रवीच्या चेहऱ्यावर विचारवंताचे भाव होते. लिहशील एवढं तू? मग तुला काय वाटतं? तुझ्याकडं बघून तर वाटत नाही बा. पण लिहिलास तर माझं नाव वगैरे कुठे यायला नको हं, सांगून ठेवते. रंजनाने बोट दाखवून दमच भरला. नाही येणार ग, काळजी नको करू. रवीने केकचा एक तुकडा उचलून रंजनाच्या तोंडाजवळ नेला. हातात दे. रंजना मोठ्याने हसली. नाही. रवीने हट्टाने केक भरवलाच. रंजनाच्या डोळ्यात पाणी आलं. ती काहीच बोलली नाही. मी गिफ्ट काहीच आणलो नाही. मी आणलेलं तुला आवडणार नाही. आपण बाहेर गेल्यावर तुला हवं ते घे तू. रंजनानं नुसतीच मान हलवली. तिचं मन भरून आलं होतं. तुझी पार्टनर?
ती गेली कामावर. तू सुट्टी टाकलीस? हां. रडालीस कशाला? जास्त विचार नाही करायचा. एवढं फ्रेंड सर्कल आहे तुझं मुंबईत, आहेस असं बिंदास राहा. रवी धीर देण्याचा प्रयत्न करत होता. असं काही नाही. रंजना डोळे पुसून कॉटवरून उठली. जाऊ दे, आपण मस्त सेलिब्रेशन करू. तिने फ्रीजमधल्या 2 बियर आणून स्टुलावर ठेवल्या. म्हणजे तू आजही पाजणार तर? सवालच नाही. बड्डे कोणाचा आहे? तिने रवीकडे पाहिलं. खायला काय आणू? काय बी चालेल, माणूस सोडून, रवी हसत म्हणाला. आणि तू मागितलास तरी ते मिळणार नाही. माणसं एवढी स्वस्त वाटली का तुला? रंजनाने चिकन तंदुरीची एक भली मोठी डिश आणली. एवढं? रवीने डोळे विस्फारले. आत्तासाठी, नंतर कोळंबी भात आणि फिश आहेत ते बी संपवायचंय. रंजनाने 2 ग्लासात एक बियर रिकामी केली. मला लय आठवण येते तर मायबाबाची. बाबा तर हे जग सोडून गेलेच, पण माय असं का वागलेलं आहे कळना. ती एवढी नक्कीच कटेकापूर नाही, मला खात्री आहे. तिचा माझ्यावर खूप जीव आहे. लहानपणी मला कधीच नजरेआड करायची नाही आणि आता असं वाऱ्यावर सोडून निघून गेले. मी कुणाच्या भरोश्यावर राहू आणि कुणाकडे बघून जगू? रंजनाचा आवाज घोगरा झाला होता. तिने स्टुलावरचा ग्लास उचलला. मी काय म्हणतो? रवी दातानं तंदूर तोडत होता. त्याने पहिल्या झटक्यात अर्धा ग्लास संपवला होता. तू गावी का जात नाहीस? आई भाऊ तुला दूर नाही लोटणार. तेवढं सोपं आहे का रवी ते? हा धंदाच असा आहे जिथं मागच्या सगळ्या वाटा पुसून टाकाव्या लागतात. आता तर गावात बी कळालंय मी इकडे काय करायला येते. नुसतं लपडं केलं तर मुलीला मारून टाकतात आपल्याकडं. तुला माहीतच आहे की. मग माझं काय होईल विचार कर तू. भाऊ भावजय मला घरात बी घेणार नाहीत आणि लोक फाडून खात्याल मला. माझ्या संग लग्न करायचा कुणीही विचार बी करणार नाही. आणि भेटलाच कुणी डबलवाला म्हातारा कोतारा तर मी संसार कसा करू त्याच्या संग? अशा वाईट सवयी माझ्या. 2 दिवस दारू सिगरेट नाही मिळाली तर मरून जाईन मी. रंजनाने ग्लास रिकामा करून टेबलावर ठेवला. लई वाईट आहे रे ही दुनिया, ती सर्वांगाला झिंजाडा देत म्हणाली.
लोकायला माझं शरीर दिसतं, मन कळत नाही. माझे कपडे, मेकअप, डान्स ते चवीनं चघळत्यात. माझ्या इच्छा, भावना, मेरा दर्द वो कभी समझ नहीं पाएंगे. तरस आया इस जिंदगी पर मुझे. रंजना वर पाहू लागली. रवीला आता किक बसली होती. तो तार देऊन भलतीकडेच पाहत होता. जणू रंजनाचं बोलणं गंभीरपणे घेत होता. त्याने तिची स्टोरी आधीच ऐकली होती, तेव्हा भरपूर विचारही करून झालेला होता. म्हणून कदाचित त्याला आता त्यात नाविन्य वाटत नसावं. सिगरेट दे ना. त्याने हात पुढे केला. कॉटवरचं पॉकेट आणि लायटर रंजनाने स्टुलावर ठेवलं. मी कवी असते तर लई कविता केल्या असत्या बघ. हो, रवी हसला. दुःखातल्या कविता धारदार असतात. ए, ऐकव ना तुझी एखादी. रंजनाने सिगरेट पेटवली. बोट जरा कलताना. रवीने डोळे मोठत करत बोटाचं वर्तुळ केलं. बोट सागरी बुडताना, बोट सागरी बुडताना कोण कुणाचा नसतो, जे पोहून आले वरती त्यांनाच किनारा दिसतो. माझ्यासाठीच होतं का काय हे? रंजनाच्या चेहऱ्यावर कन्फ्युजन होतं. नाही, अशीच जनरल होती. आता खास तुझ्यासाठी एक. तू हसल्यावरती माझे मलाच समजत नाही, हे डोळ्यांमधून झरते ते शब्द म्हणू की शाई. तू हसल्यावरती फुलती या छातीमधली फुले, आणि आकाश होते वरचे कोंदटलेले खुले. तू हसल्यावरती हसती या नक्षत्रांचा माळा, तू हसल्यावरती हसती या नक्षत्रांचा माळा, बघ निवून पडती निश्चल या वैशाखाच्या ज्वाळा. तू हसल्यावरती हसते हे ब्रह्मांड अवघे व्यापून, तुझे येणे असेच सखये दुःखाचे पर्वत कापून. कसलो भारी लिहितोयस यार, ब्रह्मांड बिमांड काय कळत नाही पटकन, पण ऐकायला लय भारी वाटतंय. मला एक आठवलंय, म्हणू का? रंजना. बिलकुल. रवीने संमतीदर्शक मान डोलावली. दर्द ए नगमा कभी मिटाने से मिटता नहीं, और एक आंसू है जो छुपाने से छुपता नहीं. रंजना अडखळत म्हणाली, सही है, सही है. रवीने डोळे मिटून तर्जनी वर केली व ग्लास उचलून तोंडाला लावला. रवी आज पहिल्यापेक्षा फास्ट पीत होता. रिकामा ग्लास टेबलवर ठेवून त्याने आणखीन एक कविता गायला सुरुवात केली. त्याची चाल आणि आवाज अजिबात जुळत नव्हता.
कडवे खालीवरी होत असणार रंजनाने अंदाज केला, कारण ओळींचा अर्थ पाहिला तर हातवारे भलतीकडे जात होते. रवी बराच वेळ गात होता आणि गाता गाताच तो कॉटवर आडवा झाला. फास्ट घेतल्यामुळे त्याला लवकरच किक बसली होती. रवी, एका बाजूला सरकून त्याच्यासाठी जागा करत रंजना म्हणाली. रवीचे डोळे बंद होते आणि तो हातपायपासून उताना पडला होता. रंजना उठून खुर्चीत बसली. रवी लवकरच टूल झाल्याने तिचा प्यायचा मूड गेला होता. खरं तर तिला गप्पा मारत सावकाश प्यायचं होतं. एवढी फास्ट मारतात का? माझा मूड घातलाच सगळा. रंजनाच्या बोलण्याचा रवीवर काहीच परिणाम झाला नाही. तिने घड्याळ पाहिलं, 7:30 वाजले होते. ती सिगारेट तोंडात घेऊन किचनमध्ये गेली. गॅस पेटवून कोळंबी भात गरम केला. परत खुर्चीत येऊन बसली. रवी, उठ की, जेवण करू. झोप लागली तर परत उठणार नाहीस. तरी रवीची काहीच हालचाल नव्हती. रंजना उठून कॉटजवळ गेली. रवी! त्याचा डावा दंड पकडून ती उठवण्याचा प्रयत्न करू लागली. रवीने उजव्या हाताने रंजनाचं मनगट पकडलं व तिला कॉटवर खेचलं. त्याची पकड इतकी मजबूत होती की रंजना एकदम पुढे झुकली. काय करायलास हे? रंजना कळवळली. रवीचे डोळे बंदच होते. त्यानं रंजनाला मिठीत घट्ट ओढून घेतलं. कैक महिन्याच्या भुकेल्या सिंहासारखं. रवीला काहीच कळत नाही हे रंजनाच्या लक्षात आलं. तू तू आता होशमध्ये नाहीस रवी, रंजना फुसफुसली. काहीच बोलू नकोस. रवीने तिच्या ओठावर ओठ टेकवले व डावा हात तिच्या केसात खुपसून डोकं आपल्या तोंडावर दाबून ठेवलं. खूप खूप वेळ ओठाशिवाय कसलीच हालचाल होत नव्हती. दुस्मसळेपणाने तिचा टी शर्ट त्याने खेचून काढला व जीन्स काढण्यासाठी धडपडू लागला. मुलींची जीन्स इतकी घट्ट असते तशाही स्थितीत त्याच्या मनात विचार आला, आपल्या मदतीशिवाय ती निघणं शक्य नाही हे रंजनाच्या लक्षात आल्यावर तिने त्याला मदत केली. रवी! रंजनाला ही झटाझोंबी आवडत नव्हती. रवीने आपलेही कपडे काढून टाकले आणि काही करण्याच्या आतच बेड ओली झाली. रवीचं शरीर सैल पडलं. वेडाच आहेस? त्याची पहिलीच वेळ आहे रंजनाच्या लक्षात आलं. काही कळायलाच नाही. रवीच्या आवाजात अपराधीपणा होता. 10 मिनिटं दोघंही शांत पडून राहिले. नंतर रंजनाने जवळ जाऊन त्याच्या ओठावर हळूवार किस केला. आयुष्यात पहिल्यांदाच एखाद्या पुरुषासोबत बेडवर तिला सुरक्षित वाटत होतं. त्याचा सहवास हवा हवासा वाटत होता. रंजना रवीच्या छातीवर डोकं ठेवून शांत पडून होती. पती, प्रियकर, आयुष्याचा साथीदार यापेक्षा वेगळा नसणार तिची खात्री झाली. या विचारानेच तिचं मन भरून आलं.
अंजान अदृश्य जोडीदाराची प्रतिमा तिच्या मनात उभी राहत होती. थोड्या वेळाने रवी चुळबुळू लागला. आता रंजनाही मनानं तयार झाली होती. भावनांना उधाण येऊ लागलं तशा शरीराच्या हालचालीही वाढल्या. दोन जीवांच्या एकरूपतेशिवाय तिथं कुठलंच अस्तित्व उरलं नव्हतं. रंजनाच्या अल्पशा आयुष्यात संबंधांचे अनेक प्रसंग आले, पण एक जीव होऊन रथ होण्याचा तिचा हा पहिलाच अनुभव होता. 5 मिनिटांनंतर वैशाखातल्या तप्त जमिनीवर मुसळधार अवकाळी पाऊस पडून वातावरण गार थंड व्हावं आणि चराचर निश्चल व्हावं तसे ते दोन जीव हातात हात घेऊन शांत पडून होते. खूप खूप वेळ, अगदी घनघोर झोप लागेपर्यंत. रवीला जाग आली तेव्हा क्षणभर त्याला समजलं नाही की आपण नक्की कुठे आहोत. मग बाजूची विवस्त्र रंजना दिसल्यावर त्याचं डोकं ठिकाणावर आलं. तो संकोचून गेला. रूम एकदम अंगावर आल्यासारखी वाटू लागली. रवी मनातून घाबरला. त्याने घाईघाईने अंगात कपडे घातले. वेळ पाहिली, 12 वाजत आलेले. रंजनाची पार्टनर अजूनही आली नव्हती. जाता जाता त्याने रंजनाच्या अंगावर चादर पसरवली व रूम बाहेर पडून दार उडून घेतलं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.